महाविकास आघाडीचीच धोरणं महायुती राबवणार असेल, महायुतीचीच धोरणं महाविकास आघाडी राबवणार असेल तर सत्ता परिवर्तन कशासाठी करायचं? आजपर्यंत ह्या गेल्या चार पाच वर्षातल्या युत्या, आघाड्या आणि राजकीय नेत्यांचे पक्षांतर बघितले तर विचारायला इथं काही थारा नाही. आम्ही राजकारणासाठी चळवळ करत नाही, तर चळवळ मजबूत करण्यासाठी राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
ते बंडखोर निर्माण का होतात? तुम्ही न्याय देत नाही म्हणून ना. मुळामध्ये महाराष्ट्राचा सातबारा काय हा महायुतीच्या बापजाद्यांचा आहे काय महाविकास आघाडीच्या बापजाद्यांचा आहे? मी स्वतः बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या बरोबर अनेक वेळा बैठक केलेली आहे आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे तेही आमच्यावर यावेत.
अ, संघटनेतनं नवीन चेहरे निर्माण होत नाहीत, नवीन नेतृत्व उभं राहत नाही किंवा मुद्दामून त्यांना खाली खेचलं जातं. अशा पद्धतीचं तुम तुमचं याच्यावर काय रिॲक्शन आहे? नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्रात जी नवीन तिसरी आघाडी अ, उघडली गेलेली आहे ती म्हणजे परिवर्तन महाशक्ती, त्यातले एक महत्त्वाचे घटक raju shetty. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
अ, सर, पहिला प्रश्न ऑब्व्हियसली तिसऱ्या आघाडीबद्दलचाच आहे की तिसरी आघाडी हा पर्याय म्हणून तुम्हाला समोर आणावासा का वाटला? म्हणजे तो पर्याय होऊ शकतो का मुळात?
शंभर टक्के होऊ शकतो आणि हा पर्याय निर्माण करण्याचं कारण या महाराष्ट्राच्या जनतेनं गेल्या पाच वर्षामध्ये राजकारण कुठल्या थराला गेलेलं आहे हे बघितलेलं आहे. राजकीय संस्कृती जी महाराष्ट्राची होती, एकेकाळची अभिमानास्पद अशी होती, ती सगळी पार रसातळाला या लोकांनी नेली आहे.
हम्म.
अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, अडीच वर्ष महायुतीचं सरकार आहे. या काळामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे की टोळीयुद्ध चालू आहे याचा संभ्रम जनतेच्या मनामध्ये तयार झालेला आहे.
हम्म.
कमरेखालचे वार करणे, अश्लील बोलणे, अतिशय खालच्या दर्जाचं टीका टिप्पणी करणे, व्यक्तिगत निंदा नालस्ती करणे, अशा प्रकारचे आणि अर्वाच्य भाषेमध्ये, शिवराळ भाषेमध्ये एकमेकाबद्दल बोलणे, असा सगळा उद्योग आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
हम्म.
त्याला दोन्ही आघाड्या जबाबदार आहेत. त्यामुळं जी सर्वसामान्य जनता आहे ती या सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांना कंटाळलेली आहे.
हम्म, हम्म,
अशा परिस्थितीमध्ये आम्ही चळवळीची पार्श्वभूमी असणारे महाराष्ट्रातले जे छोटे मोठे पक्ष असतील, काही सामाजिक संघटना असतील, त्यांना एकत्रित करून एक स सशक्त पर्याय निर्माण करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
कारण ज्या एवढे प्रश्न आज निर्माण झालेले आहेत ना सत्ताधाऱ्यांचं तिकडे लक्ष आहे ना विरोधकांचं लक्ष आहे. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर मी तुम्हाला सांगतो की ह्या क्षणाला महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांची जी स्कॉलरशिप आहे ती तीन हजार तीनशे कोटीची थकीत आहे.
हम्म. हम्म.
अहो, त्या पोरांना जर का स्कॉलरशिप दिली नाही तर ती पोरं शिकणार कशी?
हम्म.
त्यांच्या शिक्षणाचं काय? वा एका बाजूला सवंग लोकप्रियता मिळवणाऱ्या वारो वारेमाप घोषणा करायच्या, तिजोरीतल्या पैशाची उधळपट्टी करायची, करदात्यांच्या पैशाची उधळपट्टी करायची आणि दुसऱ्या बाजूला जे बेसिक आहे, जे गरजेचं आहे, ज्या ज्याच्यावर ज्यांचं जीवन मरण अवलंबून आहे त्यांना वाऱ्यावर सोडायचा हा काय प्रकार आहे?
हम्म.
महाराष्ट्रात आज महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठेतरी आब राखला पाहिजे किंवा जो
हम्म.
जी दब जरब पाहिजे गुन्हेगारांच्यावरती दिसताना दिसत नाही.
हम्म.
त्याच्याबद्दल सरकार गंभीर नाही, तर त्याच्याबद्दल विरोधक सरकारला जाब विचारत नाही. आज तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये जेवढे काही सफाई कामगार आहेत त्या सफाई कामगारांचे जे प्रश्न आहेत, आउटसोर्सिंगद्वारे जे काही सफाई कामगारांना नेमलं जातं, ठेकेदार मालामाल झालेले आहेत, पण त्या बिचाऱ्या सफाई कामगार जे घाणीत हात घालून आम्हाला आमचं सगळं वातावरण स्वच्छ करतात, त्यांचं जीवन मात्र अतिशय नरक
हम्म. हम्म. नरक यातना भरलं.
न हा यातून भरलेलं आहे. तीच परिस्थिती आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची आहे.
हम्म.
आउटसोर्सिंगच्या नावाखाली त्यांची पिळवणूक होते. या महावितरणमध्ये किंवा महाजनरेशनमध्ये जे आउटसोर्सिंग द्वारे काम करतात त्या कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये शोषण व्हायला लागलं आहे. शेतमजूर असोत, शेतकरी असोत, आदिवासी असोत, दलित असोत, या साऱ्यांचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, या प्रश्नालाच उत्तर कोणाकडे आहे का?
हम्म.
या प्रश्नाला धार तरी कोणी आणतं का?
हम्म.
विरोधकांचं हे काम आहे की नाही? पण विरोधकांना याचं काही देणं घेणं नाही आहे.
हम्म.
आणि मग ह्यांना सत्ता कशासाठी पाहिजे झाले? जर महाविकास आघाडीचीच धोरणं महायुती राबवणार असेल, महायुतीचीच धोरणं महाविकास आघाडी राबवणार असेल, तर सत्ता परिवर्तन कशासाठी करायचं? आणि म्हणून जे लोक जनतेच्या प्रश्नासाठी चार वर्ष दहा महिने रस्त्यावर येऊन लढतात, संघर्ष करतात, पोलिसांच्या लाट्या काट्या खातात, तुरुंगात जातात, कोर्टात हेलपाटे घालतात, अशा या सामाजिक कार्यकर्ता कर्त्यांना घेऊन जे छोटे मोठे पक्ष जे चळवळीची पार्श्वभूमी असणार आहेत ते म्हणा, किंवा असं काही सामाजिक कार्यकर्ते जे शहरात काम करतात, खेड्यामध्ये काम करतात, अशांना घेऊन प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा आम्हाला द्यायचा आहे की असा चेहरा की ज्याचे हात स्वच्छ आहेत, ज्याचं चारित्र्य स्वच्छ आहे आणि ज्याच्याकडे मतदारसंघाचा किंवा महाराष्ट्राला दिशा देण्याचं विजन आहे, अशा चेहऱ्यांना शोधून काढून आमच्या सगळ्यांची जी काय चळवळीतली पुण्याई आहे ती पुण्याई त्याच्या पाठीमागं लावायची आणि त्याला खऱ्या अर्थानं जनतेचा प्रतिनिधी पुढे आणायचा, हा एक प्रयत्न आमचा परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून करतोय आम्ही.
हम्म. हम्म. सर, ज्यावेळी परिवर्तन महाशक्तीची जुळवाजुळव चालू होती त्यावेळी छत्रपती संभाजीराजेंनी पुण्यात एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की आमच्यातही वादाचे मुद्दे आहेत, पण कॉमन मिनिमम प्रोग्रामवर भर देऊन आम्ही आमची ही तिसरी आघाडी पुढे घेऊन जाणार आहोत. तर नेमके कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही एकत्र आलायत आता?
शंभर टक्के आमच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे आहेत किंवा मतभेदाचे मुद्दे आहेत, ते नसते तर आम्ही सगळे एकाच पक्षात असतो ना.
हम्म.
त्यामुळं किमान समान कार्यक्रमावर आधारित अशा प्रकारची ही आमची महाशक्ती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं आम्ही तो किमान समान कार्यक्रम तयार करण्यासाठी एक कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून आमचा तो किमान समान कार्यक्रम असेल. त्याच्या पलीकडं महाशक्ती महा परि आमचं जे काही परिवर्तन महाशक्ती आहे ती जाणार नाही आहे.
हम्म.
मग प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे अजेंडे असतील ते त्यांनी खुशाल व्यक्तिगत पातळीवर राबवावेत, पण आमचा जो काय कॉमन मिनिमम प्रोग्राम असेल त्याच्या बाहेर कुणीही जायचं नाही, असं एक आमचं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतोय.
या संदर्भात जागा वाटप हा पण एक मुद्दा राहतो. ज्यावेळी आघाडी येते प्रत्येक पक्षाचं किंवा प्रत्येक संघटनेचं आपापले असं बलस्थान असतात. तर आत्ता पश्चिम महाराष्ट्राचा जो ऊस पट्टा सगळा आहे तिथे परिवर्तन महाशक्तीची जागा वाटपाचं गणित कसं असेल नेमकं?
नाही, जागा वाटप हा मुद्दा आमचा गौणच आहे आमच्या दृष्टीनं. मी मगाशी सांगितलं तसं प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आशादायक आश्वासक चेहरा आम्ही शोधतोय आणि त्याच्या पाठीमागे आमची सगळी ताकद लावतोय. त्यामुळं जागा वाटपामध्ये फार मतभेद होतील असं काय होणार नाही, आम्ही बसून तो प्रश्न सोडवू.
एक असा आरोप केला जातो माध्यमांमधनं सुद्धा किंवा महाविकास आघाडी महायुतीमधनं सुद्धा की इथल्या लोक बंडखोर जी लोक आहेत त्यांना सोबत घेऊन तुम्ही या जागा फिल कराल, इथे त्यांना उमेदवारी तुमच्या महाशक्तीकडनं मिळेल, असा एक आरोप केला जातो तिसऱ्या आघाडीवर. त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे महा परिवर्तन महाशक्ती ही महाविकास आघाडी किंवा महायुतीतल्या बंडखोरांवर अवलंबून आहे असं वाट असं म्हणता येईल का?
ते बंडखोर निर्माण का होतात? तुम्ही न्याय देत नाही म्हणून ना. मुळामध्ये महाराष्ट्राचा सातबारा काय हा महायुतीच्या बापजाद्यांचा आहे काय महाविकास आघाडीच्या बापजाद्यांचा आहे? अरे महाराष्ट्र महा सगळ्या जनतेचा आहे, जनतेला ठरवून दे ना. आपण काही अजून दोन पक्षीय राजवट स्वीकारलेली नाही आहे.
हम्म,
कशासाठी या तुम्ही तुमच्या तुमच्या याच्यामध्ये जनतेची विभागणी करताय? काय तर म्हणजे एक सेक्युलर आणि एक सांप्रदायिक, कशासाठी? आणि कोण सेक्युलर आणि कोण सांप्रदायिक? काल इकडं असणारे उद्या तिकडं जातात आणि तिकडचे इकडे येतात, त्यावेळी कुठं जातो यांचा हा सगळा वाद? काही नाही, हा वादभेद काही नाही.
हम्म, हम्म.
सत्तेसाठी सगळे जमलेले हे भूतावळं आहेत. जिथं एक म्हण आहे की असतील चिते तर नासतील भूतं, तशी ही सगळी भूतं जमलेले आहेत आणि त्यांना विचार विचार काय नाही, त्यांना फक्त सत्ता प्राप्त करायची आहे. आजपर्यंत ह्या गेल्या चार पाच वर्षातल्या युत्या आघाड्या आणि राजकीय नेत्यांचे पक्षांतरं बघितली तर विचारायला इथं काही थारा नाही.
हम्म.
इथं फक्त आम्ही किती खाऊ आणि आम्हाला किती खायला मिळेल यासाठी ही सगळी धडपड आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आम्ही जर जनतेला एक सशक्त पर्याय देत असू तर यांच्या पोटात दुखायचं कारणच काय?
हम्म, हम्म. अ, म्हणजे मला असं विचारायचं होतं की समजा या सगळ्या लोकांमधनं बंडखोर बंडखोरी केलेले नेते जर का तुमच्यापाशी आले तर त्यांना तिसरी आघाडीतनं संधी मिळू शकेल का उभं राहण्याची?
आमचे जे निकष आहेत, स्वच्छ हात, स्वच्छ चारित्र्य आणि म मतदाराप्रती असलेली निष्ठा, त्याचबरोबर त्याच्याकडे त्या मतदारसंघाचा आणि राज्याला विजन देण्यासारखी असणारी क्षमता, हे हे जे निकष आहेत त्यामध्ये ते बसत असतील. सांप्रदायिक विचाराचे लोक आम्हाला चालणार नाहीत, जाती आणि धार्मिक तेढ निर्माण करून मतं मागणारे आम्हाला चालणार नाहीत. ह्या सगळ्या निकषामध्ये बसतील तर आम्हाला घ्यायला काही अडचण नाही.
अ, सर, ॲक्च्युली आणखीन एक विचारायचं होतं की, अ, म्हणजे त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आम्ही प्रश्न विचारला होता की वंचित बहुजन आघाडीला तिसऱ्या आघाडीमध्ये समावेश करून घेणार का किंवा त्या संबंधित काही वाटचाल चालू आहे का तिसऱ्या आघाडीची?
वंचित आघाडीमध्ये खरोखरच अनेक वंचित घ घटक आहेत आणि त्यांनाही मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यामुळं मी स्वतः बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्याबरोबर अनेक वेळा बैठक केलेली आहे आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे तेही आमच्याबरोबर यावेत. भलेही त्यांना नेतृत्व करायचं असेल तर नेतृत्व, कारण आम्ही सामुदायिक नेतृत्वातून पुढे चाललेलो आहे, त्याच्याबद्दलही आम्ही विचार करू, परंतु सगळ्यांनी एकत्रित येऊन केलं तर एक चांगला दीनदलित, दुबळ्या आणि वंचित लोकांना एक चांगला आधार मिळेल.
हम्म, हम्म.
आणि ही जी काय राजकारणाची दुकानदारी चालू आहे या दुकानदारीला कुठेतरी कुलपं लागतील, म्हणून या सगळ्या घटकांनी एकत्रित येणं गरजेचं आहे असं आम्हाला प्रामाणिकपणानं वाटतं.
म्हणजे तुम्ही आता आवाहन करताय बाळासाहेब आंबेडकरांना की तुम्ही तिसऱ्या आघाडीत समावेश समाविष्ट व्हा.
निश्चित निश्चितच अनेक वेळा भेटूनही मी केलेलं आहे. बघू आता ते त्यांनी नकार तरी अजून दिलेला नाही, बघू काय होतं आता.
हम्म, हम्म, हम्म. अ, साधारणपणे तिसऱ्या आघाडीकडनं किती जागा लढवायचा प्लॅन सध्या चालू आहे?
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की शहरी आणि ग्रामीण भागातील सामाजिक कार्यकर्ते, छोटे मोठे पक्ष या सगळ्यांना आम्ही सामावून घेतलेलं आहे आणि अजूनही घेणार आहोत. सव्वीस सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचा संयुक्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा सुद्धा आहे, त्याच्यामध्ये अजून किती जे काही येतील त्यांनाही आम्ही सामावून घेणार आहोत.
हम्म.
त्यामुळं बहुतेक सगळ्या मतदारसंघामध्ये एक सशक्त पर्याय द्यायचा आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, आता तिसऱ्या आघाडीकडनं मला वैयक्तिक तुमच्या राजकारणाच्या दिशेने काही प्रश्न विचारायचे होते की शिरोळ मतदारसंघातनं तुम्ही उभं राहणार अशी चर्चा होती, तर तुम्ही उभं राहण्यास कितपत इच्छुक आहात येत्या विधानसभेला, नाहीतर शिरोळमधनं तुम्ही नवीन चेहऱ्याला संधी देणार का?
मी आता आघाडीमध्ये आहे, म्हणजे आमच्या मा परिवर्तन महाशक्तीमध्ये आहे आणि आमचं अजून कुठल्या जागेवर कुणी लढायचं हे ठरलेलं नाही आहे. आणि असं असताना मग मी काहीतरी बोलणं किंवा एखाद्या मतदारसंघाबद्दल बोलणं हे चुकीचं होईल. परंतु माझ्यावर आमचा पक्ष, आमची संघटना जी काही जबाबदारी टाकेल ती जबाबदारी घ्यायला तयार आहे. परंतु माझा स्वभाव असा आहे की पहिल्यांदा कार्यकर्त्यांना संधी द्यायची आणि असं तर माझा विचारधारा आहे. त्यामुळं मी दोन हजार नऊ नंतर कधीही विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो नाही.
सर, आणखीन एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उद्देशानेच म्हणायचं होतं की स्वाभिमानी शेतकरी संघटना संघटनेतनं आता बरेचसे मोठमोठे चेहरे बाहेर पडले, म्हणजे त्याच्यातली दोन महत्त्वाची नावं घ्यायची तर खोत आहेत आणि रविकांत तुपकर आहेत. तर ही जी कार्यकर्ते जी लोकं आहेत तुमच्या सोबतीला होती पहिल्यापासून, चळवळीतली लोकं होती, त्यांनी स्वाभिमानी सोडण्याचं कारण तुम्हाला काय वाटतं? त्यांची खतखत होती कुठल्या कारणांवरनं?
हे बघा, चळवळीमध्ये जसे लोक येत असतात नवनवे, तसं बाहेरही जात असतात, कारण येणं जाणं हे चालूच असतं. हे केवळ आमच्याच चळवळीच्या बाबतीत होतं अशातला भाग नाही. ज्या अनेक चळवळी, मग संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, स्वातंत्र्याची चळवळ असेल, कामगार चळवळी असतील किंवा अन्य कुठल्याही चळवळी असतील, त्याच्यामध्ये हे होतच असतं. हा अनुभव महात्मा गांधी, शरद जोशी सारख्या, एस एम जोशी सारख्या अनेकांना आलेला आहे. आणि त्यामुळं मुळामध्ये लोक येतात का, तर पहिल्यांदा विचाराचा प्रभाव पडतो. ज्यांना कुठंच काही स्थान नसतं किंवा काहीतरी करून दाखवायची इच्छा असते ते उत्साहानं येत असतात. आणि मग एकदा चळवळीमध्ये आल्यानंतर लोकप्रियता मिळते, एक ग्लॅमर तयार होतं, गर्दी जमायला लागते. मग गर्दीत कॅश करण्याचा मोह अनेकांना होतो आणि त्यातून मग मूळ ध्येय बाजूला राहतं आणि काहीतरी इप्सित साध्य करायचं या दृष्टिकोनातून मग हे कार्यकर्ते आपापल्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतात. परंतु आमची भूमिका ही एखाद्या कुंभारासारखी आहे. स्थितप्रज्ञपणानं चिखल घ्यायचा आणि त्याच्यापासून चांगली मडकी तयार करायची. काही मडकी चांगली निघतात, काही मडकी गळकी निघतात, परंतु म्हणून काही कुंभारांना आपलं काम थांबवायचं नसतं. त्या पद्धतीनं आम्ही काम करत राहिलेलो आहोत.
सर, आणखीन एक असा आरोप होतो की वैयक्तिकरित्या तुमच्यावर की संघटनेतनं नवीन चेहरे निर्माण होत नाहीत, नवीन नेतृत्व उभं राहत नाही किंवा मुद्दामून त्यांना खाली खेचलं जातं, अशा पद्धतीचं तुम तुमचं याच्यावर काय रिॲक्शन आहे?
जे आत्ता एक दोन तीन नावं जे तुम्ही घेतली त्या चेहऱ्यांना भय समोर कुणी आणलं, मोठं कुणी केलं, या संघटनेतून नावारूपाला आले ना. त्यांना कोण विचारत होता आधी?
त्यामुळं असा आरोप करणंच मुळामध्ये चुकीचं आहे. आणि आपण आपल्या स्वार्थासाठी बाहेर पडलो हे न सांगता अशा प्रकारचा आरोप करण्याची ती प्रवृत्ती आहे. नंतर यांचं यांची पार्श्वभूमी काय, जे आत्ता संघटनेमध्ये नाहीत पण पूर्वी संघटनेत होते त्यांची आधीची पार्श्वभूमी काय, त्यांना ही हे ग्लॅमर हे वलय कशामुळे निर्माण झालं? संघटनेमुळेच निर्माण झालं ना, नाहीतर मग ते झालं असतं का?
हम्म, हम्म, हम्म.
हा हे विचार ह्याचाही विचार केला पाहिजे.
अ, सर, आणखीन एक अ, वैयक्तिकरित्या तुम्हाला मला असा प्रश्न विचारायचा होता की अ, पहिल्यांदा तुम्ही भाजप विरोधी होतात, त्यानंतर भाजपसोबत सुद्धा तुम्ही काही काळ गेलात, त्यानंतर शरद पवारांविरोधात सुद्धा तुम्ही होतात, नंतर परत महाविकास आघाडीची कास तुम्ही धरली होती, त्यानंतर पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या विरोधात आणि आता तिसरी आघाडी. हा जर का राजकीय प्रवास पाहिला तर कुठेतरी राजकीय स्पेस मिळत नव्हती का शेतकरी संघटनेला?
हे बघा, नंबर एक, मी शेतकऱ्याशी प्रामाणिकपणा आहे आणि गेल्या पस्तीस वर्षात मी कधी शेतकऱ्याची साथ सोडलेली नाही. आता शेतकरी चळवळ पुढे नेण्यासाठी त्या त्या काळामध्ये जे करणं आवश्यक आहे ते करण्याचा प्रयत्न केला. वैयक्तिक माझ्याबद्दल बोलायचं झाला तर मी पुरोगामी विचाराचा, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आणि सेक्युलरिझम मानणारा मी कार्यकर्ता आहे. तोही विचार मी कधी सोडलेला नाही आहे. आणि मग चळवळ पुढे रेटण्यासाठी आम्ही राजकारणासाठी चळवळ करत नाही, तर चळवळ मजबूत करण्यासाठी राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
आणि त्यामुळं अशा काही अशी काही लवचिकता दाखवली तर आम्ही विचारापासून भरकटलो का, विचार सोडला का, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे.
हम्म.
आणि विचार सोडला असेल किंवा तसा एखादा पुरावा सापडला असेल तर कुणी दाखवून द्यावं.
अ, थोडं मागे घेऊन जातो विधानसभेच्या थोडं मागे. आता लोकसभा निवडणुकीला महाविकास आघाडीसोबत राहिला असतात तर चित्र काहीतरी वेगळं निर्माण झालं असतं असं वाटतं तुम्हाला?
मला दोन्ही आघाड्यांनी प्रस्ताव दिलेला होता आघाडीतून लढण्याचा, पण त्यावेळी शेतकऱ्यांचा आग्रह होता की आम्ही कुठल्याही आघाडीमध्ये न जाता स्वतंत्र लढावं.
हम्म.
शेतकऱ्यांचा जे जे म्हणणं होतं, अर्थात शेतकरीच आपल्या मताशी राहिले नाहीत हा भाग वेगळा, परंतु आम्ही मताचा त्यांच्या मताचा आदर केला आणि म्हणून कुठल्याही आघाडीमध्ये जाण्याचं टाळलं. नाहीतर मला दोन्ही आघाड्याकडून रीतसर अधिकृत निमंत्रण होतं आघाडीत येऊन येणं. आणि महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलायचं तर त्यांनी घोर फसवणूकच केलेली आहे. कारण शेवटच्या क्षणी आम्ही थोडंसं असा विचार केलेला होता की तुम्हाला जर भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा असेल तर तुम्ही इथं उमेदवार उभा करू नका.
हम्म.
आणि त्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे यांना मी दोन वेळा भेटलेलो होतो, आमची सविस्तर चर्चा झालेली होती आणि निर्णय झालेला होता.
पण शेवटच्या क्षणाला त्यांनी पक्षात येण्याचं अट घातली.
हम्म.
इतक्या वर्षाची माझ्या चळवळीतली जी काही पुण्याई आहे ती पुण्याई गुंडाळून टाकून केवळ माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी मला निवडणूक लढवता यावं आणि जिंकता यावं म्हणून मी कुठल्या पक्षामध्ये जाण्याची माझी तयारी नव्हती, म्हणून मी नकार दिला.
अ, तुम्ही जिथनं उभा राहिला होता तो सगळा ऊस पट्टा होता. ऊसाभोवती राजकारणात तुम्ही पहिल्यापासून सक्रिय आहात, शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही वेळोवेळी मांडत आलेले आहात. त्याच पट्ट्यातनं पराभव स्वीकारावा लागल्यानंतर तुमची पहिली मनात रिॲक्शन काय आली होती?
नाही, मी त्यावेळी समाज माध्यमातून व्यक्त केलंच होतं, शेतकऱ्यांनो तुम्ही सुद्धा असं म्हटलं होतं. याचं कारण शेतकऱ्यांच्याकडून असं कृत्य हो होईल असं मला वाटलं नव्हतं. पण ठीक आहे, याच शेतकऱ्यांनी मला एकदा आमदार, दोन वेळा खासदार केलं, हेही मी विसरू शकत नाही. त्यामुळे जे झालं ते गंगेला मिळालं असं समजून पुन्हा कामाला लागलो.
अ, सर, आता एक शेवटच्या टप्प्याकडे येऊया मुलाखतीच्या. तो म्हणजे शक्तीपीठ महामार्गाचा जो टप्पा आहे त्याला या पट्ट्यातनं, कोल्हापूर सांगलीच्या पट्ट्यातनं बऱ्याच मोठ्या प्रमाणात विरोध झाला. इथले सगळे जे राजकीय नेते होते ते सुद्धा या सगळ्या गोष्टीच्या विरोधात होते, अ, खास करून महाविकास आघाडीतले आणि तुम्ही. अ, नेमका विरोध कुठल्या कारणाला होता तुमचा? कारण का ज्या अर्थी एखादा महामार्ग येतो त्यावेळी त्यावेळी समृद्धी पण त्याच्या बाजूने येतच असते, तर नेमका विरोध तुम्हाला कुठल्या गोष्टीला होता?
मी मी विरोधात आहे कारण शेतकरी विरोधात आहे म्हणून मी विरोधात आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांचं तसं सांगता येत नाही, कारण त्यांचं सरकार नाही म्हणून ते विरोधात आहेत आणि सरकार आलं तर ते विरोधात जातील याची गॅरंटी नाही. असं दुटप्पी भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांची आहे. माझी मात्र भूमिका सरकार कोणाचंही हो, माझा विरोधच राहील. याचं कारण कोल्हापूर आणि सांगली जिल्हा हा प्रामुख्यानं कृष्णा आणि त्याच्या उपनद्यांच्या बागायत पट्टा असणारा अतिशय सुपीक आणि संपन्न असा जिल्हा आहे. इथं इंच इंच जमिनीला फार मोठी किंमत आहे आणि त्यातून शेतकरी अक्षर अक्षरशः सोनं पिकवण्यासारखं अपार मेहनत करून
हम्म.
पिकं घेत असतात. इथं लँड होल्डिंग पण एकदम कमी आहे. दीड एकराचा शेतकरी हा मध्यम शेतकरी मानला जातो, अडीच तीन एकराचा शेतकरी हा मोठा शेतकरी मानला जातो. इतकी जमिनीचे हे कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जी आहे ती जमीन रस्त्याला जा गेली तर हे मा जे शेतकऱ्यांचं एक भावनिक नातं गुंतलेलं आहे शेतकऱ्यांचं, त्यामुळं ते त्यांची त्यांची ती मानसिकता नाही आहे म्हणून त्यांचा विरोध आहे. बाकी जिरायत पट्टा जो आहे सोलापूरच्या सोलापुरानंतर इतर जिल्ह्यामध्ये काही नांदेडमध्येही असंच बागायती पट्ट्यामध्ये विरोध आहे.
हम्म.
जिरायत पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना असं वाटतं की समृद्धी राष्ट्रीय महामार्गाला ज्या पद्धतीनं एकूण बाजार मूल्याच्या पाचपट रक्कम मिळाली, त्या पद्धतीनं मिळालं पाहिजे. त्यावेळी ते शेतकरी असा विचार करतात, समजा माझी एकर दीड एकर जमीन रस्त्याला गेली तर त्याच पैशातून मी तीन चार एकर दुसरीकडे जमीन घेऊन शेती करू शकतो, माझ्या जमिनीचा आकार पण वाढेल.
हम्म, हम्म,
हा तिकडच्या शेतकऱ्यांचा एकूण भूमिका आहे. मा आमची संघटनेची भूमिका अशी आहे की दोन हजार तेराचा कायदा हा शेतकऱ्यांना न्याय देणारा कायदा आहे, अतिशय चांगला कायदा आहे. परंतु आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी महाविकास आघाडी निर्माण केली अशी वल्गना करणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे सरकारनं त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि जो मोबदला बाजार मूल्याच्या पाचपट होता तो दुप्पट केला.
हम्म,
म्हणजे समृद्धीला जर शंभर रुपये मिळाले असतील तर शक्तिपीठाला केवळ चाळीस रुपयेच मिळतील, अशा प्रकारची शेतकऱ्यांच्यावर वरवंटा फिरवणारी दुरुस्ती ही महाविकास आघाडी सरकार असतानाच्या काळात झालेली आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये त्याला विरोध होतोय.
हम्म, हम्म,
आणि ह्या दुरुस्तीनंतर दुसरं एक झालं की दोन हजार तेराचा कायदा असा सांगतो की शेतकऱ्याच्या संमतीनंच अधिग्रहण करावं, परंतु दोन हजार एकवीसच्या दुरुस्तीनंतर एकोणीसशे छप्पनच्या भूमी अधिग्रहण कायद्यानुसार सक्तीनं शेतकऱ्याची इच्छा असो अथवा नसो पोलिसांचा वापर करून जमीन संपादित करावं, अशा प्रकारची दुरुस्ती स्वतःला शेतकऱ्यांचे नेते म्हणणारे Sharad Pawar साहेब असतील किंवा शेतकऱ्यांचे हितचिंतक म्हणणारे उद्धव ठाकरे असतील, या लोकांनी ही दुरुस्ती केलेली आहे आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतोय.
हम्म, हम्म. आता महायुती सरकारने सुद्धा आता परत प्रस्ताव देऊ आम्ही शक्तीपीठच्या संदर्भाने पावलं उचललेली आहेत. हमी जो हमीभाव आहे जमिनीचा त्या संदर्भातल्या सुद्धा गोष्टी त्यांनी सांगितल्यात की पाचपट जर का तुमची तुमची जी मागणी होती पाचपट तरी किमान भाव मिळावा जमिनीला, तर त्या संदर्भातली पावलं उचलली जातील असे एक शक्यता निर्माण झालेली आहे. आत्ता पटकन तो गुंडाळला गेला प्रकल्प, पण पुन्हा तो प्रकल्पाचा प्रस्ताव येईल, त्यावर तुमची तुमच्याकडनं नवीन प्रस्तावाकडनं काय अपेक्षा असते?
एक तर प्रकल्प गुंडाळला असं केवळ मुख्यमंत्र्यांच्या आणि इतर मंत्र्यांच्या भाषणातूनच कळतं, तशा प्रकारचं अधिसूचना अजून निघालेली नाही आहे. कदाचित विधानसभा डोळ्यासमोर ठेवून केवळ शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा सुद्धा हा प्रयत्न असू शकतो.
हम्म,
दुसरी गोष्ट, पाचपट मोबदला देणार ही सुद्धा एक प्रकारची भूलच आहे, कारण ते पत्र मलाच रस्ते विकास महामंडळाचं आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी फक्त प्रस्तावित आहे असं म्हटलेलं आहे, निर्णय झाला आहे असं म्हटलेलं नाही आहे.
हम्म, हम्म,
आणि प्रस्तावित आहे याचा अर्थ ते ठरलं असं होत नाही, कारण पाचपट मोबदला द्यायचा असेल तर दोन हजार एकवीसची जी सुधारणा आहे ती सुधारणा मागं घ्यावी लागेल. आणि सध्या तरी काही विधानसभेचं अधिवेशन नसल्यामुळं विधिमंडळासमोर ते येणार नाही सुधारणा, आणि राज्यपालांनी तर अजून काही अध्यादेश काढलेला नाही. जोपर्यंत राज्यपाल अध्यादेश काढत नाहीत किंवा विधिमंडळामध्ये सुधारणा आणून सभागृहाची त्याला मंजुरी मिळत नाही तोपर्यंत त्या प्रस्तावितला काही अर्थ नाही.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो. तिसऱ्या महाआघाडीकडनं आपण सुरुवात केली होती आणि आता परत त्याच्या त्याच प्रश्नाने शेवट करतो की असा एक आरोप केला जातो दरवेळी, तिसरी आघाडी जी निर्माण होते ती इव्हेंच्युअली महायुतीला सपोर्ट करेल किंवा इव्हेंच्युअली महायुतीचीच त्याच्यातनं मदत होईल. तुमच्या तुमच्या याच्यावर काय म्हणणं आहे?
तसं असेल तर महाविकास आघाडीला जर जशी भीती वाटत असेल त्यांनी परिवर्तन महाशक्तीला किती जागा सोडायला तयार आहे ती सांगावं, प्रस्ताव द्यावा त्यांना. जर का मत काय सगळा सातबारा यांच्या बापजात्यांचा आहे का सांगावं त्यांना, त्यांनी आम्हाला तसं.
सर, खूप खूप धन्यवाद या मुलाखतीसाठी. एकदम स्पष्टपणे तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल खूप खूप आभार. मित्रांनो, तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्या पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.